नमस्कार मित्रांनो मित्रांनो राज्यातील महिलांसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी अपडेट आली आहे. तुम्ही जर लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असाल तर ही महत्त्वाची अपडेट शेवटपर्यंत पहा.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जी योजना आहे त्या संदर्भामध्ये साधारणपणे ऐंशी नव्वद टक्के तक्रारी त्या पद्धतीच्या आहेत, म्हणजे ज्या आलेल्या आहेत त्यापैकी, आणि त्याचं आम्ही एक जे काही त्या संदर्भातली योग्य तो विचार करून आम्ही या पाच बाबी आणि या पाच बाबी या आपण जी आरमध्ये नमूद केलेल्या आहेत. कुठेही आपण शासन निर्णयामध्ये बदल करत नाही आहोत. कुठल्याही एका योजनेचा जर आपण लाभ घेत असाल, समजा उदाहरणार्थ संजय गांधी निराधार योजना आहे, त्याचा लाभ पंधराशेच आहे, म्हणून त्या ज्या लाभार्थी आहेत संजय गांधीच्या ह्या आपण लाडक्या बहीणमध्ये घेतलेल्या नाही आहेत. पण नमो शेतकरी जी योजना आहे याचा हजार रुपयाचा लाभ आहे. आपण जी आरमध्येच नमूद केलेला आहे की आपण पंधराशे जो फरक असेल ती फरकाची रक्कम आपण देणार, त्याच्यामुळे याच्यात आपण कुठेही जी आरमध्ये आपण बदल करत नाही. दुचाकी आहे, आम्ही जी आरमध्येच नमूद केलेला आहे, पण चार चाकी यांनी काही कंप्लेंट्स आम्हाला आलेल्या आहेत, तर त्याच्याने आपण फक्त पॅन त्याच मुद्द्याची आपण पॅन महाराष्ट्र आपण scrutiny करतोय. आपण कुठेही विदाऊट कंप्लेंट आम्ही scrutiny इनिशिएट करत नाही आहोत. त्याच्यामुळे मी स्पेसिफाय केलेलं आहे की या पाच बाबी इन्कम टॅक्स म्हणजे उत्पन्नामध्ये जर वाढ झालेली असेल, अडीच लाखाच्या पलीकडे जर कुठल्या लाभार्थ्यांचं उत्पन्न गेलं असेल तर ते आता त्या योजनेसाठी लाभार्थी म्हणून पात्र नाही आहेत. जर दुचाकीच्या वर जर कोणाची वाहनं चार चाकीची असतील ते पात्र नाही आहेत. जर ते इंटरस्टेट जर मॅरेजेस झालेले असतील तर ते आता त्याच्यासाठी पात्र नाही आहेत. सरकारी नोकरी लागली असेल तर ते पात्र नाही आहेत. आणि आधार कार्ड आणि बँकचं हे जर नावामध्ये फरक असेल आणि त्यांनी ती लक्षात आणून दिलेली आहे तर ते पात्र नाहीत. पण याच पाच बाबींवर आपण पॅन महाराष्ट्र जे आहे ते आपण त्या संदर्भातली योग्य ती पावलं उचलत आहोत.
ताई, साधारण अनालिटिकल जर बघायला गेलं तर आपण तक्रारी किंवा आपल्या स्थानिक प्रशासनाच्या देखील लक्षात आलेलं आहे की काही म्हणजे पात्रधारक नसतानाही काही लोकांच्या खात्यात पैसे जात आहे. याची आकडेवारी टक्केवारी किती आहे, साधारण किती टक्के महिलांना यातनं वगळलं जाईल असं वाटतंय आज प्राथमिकरित्या, जेणेकरून सरकारचा निधी देखील वाचेल?
नाही, विषय याच्यामध्ये सरकारचा निधी वाचवणं नाहीये, कारण आम्ही सुरुवातीच्या कालावधीपासूनच अडीच कोटी लाभार्थी आपले असतील हे आम्ही विभाग म्हणून सुद्धा धरून चाललेलो होतो. जेव्हा बजेटची सुद्धा घोषणा झाली त्याच्यानंतर सुद्धा अडीच कोटी लाभार्थी हे साधारणपणे रफली मॅक्सिमम असतील हा एक त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे पैसे वाचवणं किंवा निधी वाचवणं हा विषय नाहीये. याच्यामध्ये ज्या काही कंप्लेंट्स मधल्या कालावधीमध्ये आला आणि त्या फक्त स्थानिक प्रशासन किंवा तिथल्या यांच्याकडून आल्या नाहीत तर वेगवेगळ्या माध्यमांकडून सुद्धा त्या आमच्याकडे येत होत्या. कारण बरेचसे माध्यमं सुद्धा आम्हाला हे करायचे की अशा काही स्थानिक पातळीवर आम्ही मीडियामध्ये ज्यावेळेला आम्ही चर्चा करत असतो त्यावेळेला अशा पद्धतीची जी आली तर त्यानुसार आपण जात आहोत. याच्यामध्ये कुठेही पैसे वाचवणं किंवा या सगळ्या बाबींचं हे नाहीये.
पण किती पर्सेंट असेल?
आम्ही आतापर्यंत आम्हाला याच्या संदर्भातला एक रफ पर्सेंटेजची आयडिया आलेली नाहीये, कारण आता ज्या मी पाच बाबी नमूद केल्या याच्या संदर्भामध्ये पुढच्या दहा दिवसामध्ये आम्हाला प्राथमिक अंदाज येईल की याच्यामध्ये किती, कारण साधारणपणे तुम्ही बघितलं तर उदाहरण मी देते, लग्नाचा सीझन आता आटोपलेला आहे, याच्यामध्ये इंटर मॅरेजेस किती झाले याचा डेटा आज आमच्याकडे असणं हे प्रॅक्टिकली शक्य नाहीये. तो पुढच्या दहा दिवसामध्ये साधारणपणे आमच्याकडे येऊ शकतो. तुमचे सरकारी नोकरी लागलेले लाभार्थी किती आहेत ही आम्हाला एक scrutiny आज आम्ही ही इनिशिएट करतोय, त्याच्यामुळे पुढच्या एक दहा पंधरा दिवसामध्ये आम्हाला रफली किती पर्सेंटेज असेल हे याच्यातून आमच्या समोर येईल.
तर अशा प्रकारे मित्रांनो, ही एक महत्त्वपूर्ण माहिती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांसाठी देण्यात आलेली आहे. जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तसेच चॅनलवरती पहिल्यांदा आल्या असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि या योजनेसंदर्भात तुमचे इतर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.